नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो जुन्नर अ, या ठिकाणी. या ठिकाणी अ, या प्लॉटमध्ये ज्या उभे आहोत, अगदी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशीच हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटचे मालक आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
सर्वात आधी दर्शकांना तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव संतोष मधुकर जगताप, श्री समर्थ डेव्हलपर, जुन्नर.
तर सरांनी या ठिकाणी हा जो प्लॉट आपण पाहत आहे हा विक्रीसाठी ठेवलेला आहे. साधारण किती क्षेत्र आहे सर?
हे टोटल एकवीस गुंठे क्षेत्र आहे.
बर.
याच्यात आपण दीड गुंठा, दोन गुंठा व एक गुंठ्याचे अशा अ, परिसरात अ, त्यातला बोर कनेक्शन, म्हणजे थोडक्यात कॉमन एक बोरचं कनेक्शन, अंतर्गत रोड पंधरा फुटी, मेन रोड वीस फुटी, लाईट कनेक्शन आणि टोटल रजिस्टर खरेदी खत अशा पद्धतीने आपण करून देतो.
कशा हां. बर. बर. अच्छा. हां. अच्छा. विक्री करून देणार आहेत. साधारणपणे दर्शकांना असं सांगा की याचा भाव तुम्ही काय ठेवणार आहात?
हिचं सरासरी अकरा लाख रुपये गुंठा काढलेला आहे सर आपण.
अच्छा. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला शिवजन्मभूमीमध्ये प्लॉट घेण्याची इच्छा असेल, अगदी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशीच हा प्लॉट आहे, तर त्यांनी सरांशी अवश्य संपर्क करावा. सरांचा मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत, तर त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.